मी Sufi Sayyad, Just Look News, Ahilyanagar, journalist. परवाची एक निंदनीय घटना घडली आहे. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे जज, सुप्रीम जज गवई साहेब भर कोर्टामध्ये सुनावणीच्या दरम्यान एक अतिशय टपरेल छपरेल वकील ज्यावेळेला त्यांच्या दिशेनं बूट फेकण्याचा प्रयत्न करतो, बूट फेकल्यानंतर गवई साहेबांची प्रतिक्रिया घेतल्यानंतर नंतर ते म्हणाले होते की मला काही त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही, त्याला क्षमा करा म्हणून. म्हणजे हा त्यांचा मोठेपणा होता. गवई साहेबांनी त्याला माफ केलेलं आहे, क्षमा केलेली आहे, ठीक आहे, ते तिथपर्यंतच त्यांचं वैयक्तिक मत आहे, ते काहीही करू शकतात कारण ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. पण प्रश्न असा आहे की देशामध्ये, आपल्या भारतामध्ये संविधान नावाची काही वस्तू, संविधान नावाची काही गोष्ट आत्ता अस्तित्वात आहे किंवा नाही? जर आपण विचार केला, जर आपला देश, भारत देश, to the people, by the people, for the people, लोकांनी लोकांचे लोकांसाठी निर्माण केलेलं राज्य म्हणजे आपला हा देश आहे, भारतीय लोकशाही आहे आणि ती आपण अंगीकारली आहे. 47ला आपला देश स्वतंत्र झाला, 1947ला, 1952ला कायदे निर्माण झाले आणि तेव्हापासून आपण आतापर्यंत संविधानाच्या कायद्याच्या नुसार आपण मार्गक्रमण करत आलो. इंडियन पिनल कोड होता, आता ते भारतीय संहिता झाली, बदल झाला त्याच्यामध्ये. प्रश्न असा आहे की संविधान आतापर्यंत आहे किंवा नाही? जर संविधान असेल तर संविधानाच्या माध्यमातून हा देश चालतो की मनुस्मृतीच्या माध्यमातून चालतो, हा एक खूप मोठा प्रश्न आलेला आहे आता सध्या. कारण परवाची जी काही घटना घडली त्या घटनेमध्ये जर आपण पाहिलं, सुप्रीम कोर्टाचे जज, सुप्रीम कोर्ट ज्या ठिकाणी 32 कोर्ट असतात आणि 32 कोर्टाचे 32 जज असतात आणि सुप्रीम जे जज असतात ते गवई साहेब आहेत, आता त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये ते सुप्रीम पदावरती असताना त्यांच्याबरोबर ही जी काही घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आणि अतिशय खेदजनक. सगळ्यात अगोदर मी सुफी सय्यद जर्नलिस्ट या गोष्टीचा धिक्कार, त्रिवार धिक्कार करतो की जजवरती अशा पद्धतीचं जर काही बूटफेक प्रकरण होत असेल तर ते निंदनीय आहे. मुद्दा असा आहे की त्या ठिकाणी 32 कोर्ट आहेत आणि 32 जज आहेत, पण आश्चर्याची एक गोष्ट अशी आहे की त्या 32 जज मधनं किती लोकांनी त्याचा निषेध केला आणि किती लोकांनी त्यांच्या विरुद्ध FIR दर्ज करा म्हणून त्याच्या मनात ती भावना आली, हा एक खूप मोठा संशोधनाचा विषय आहे. ज्या वेळेला कोर्ट सुद्धा सुरक्षित नसेल, कोर्टाचे जज ते स्वतः सुरक्षित नसतील, तर या कोर्टामध्ये येणारे जे काही माणसे, ज्यांचे जे काही यांना कार्य या ठिकाणी चालतं आणि ही जी काही जनता, ही जनता कुठपर्यंत सुरक्षित राहणार, हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
चप्पल फेक होते, बूट फेक होते. कायद्यानं जर बघितलं तर याच्यानंतर असा एक सक्त कायदा आणायला पाहिजे की प्रत्येक कोणीही वकिलांपासून, कोणीही सामान्य नागरिकांपासून, कोणीही आपल्या पायामध्ये वाहनं नसलेले आणि मोकळे सगळी वाहनं तुमच्या पायातली बूट चप्पल कोर्टाच्या आवाराच्या बाहेर ठेवा आणि आतमध्ये जा, असा एक निर्णय घ्यावा लागणार आहे. मला तर मी अपेक्षित असं आहे की गवई साहेबांनी या गोष्टीचा निर्णय घ्यावा की कोर्टात येताना आपली आपापली पादत्राणे कोर्टाच्या बाहेर म्हणजे रस्त्यावरती फेकावी किंवा आपल्या पिशवीमध्ये टाकून बाहेर ठेवावी आणि आत येताना बिगर वाहनानं आतमध्ये यावं. वाहन तुमच्या पायात नसायलाच हवं. तुमची मजल इथपर्यंत जाते की कोर्टाच्या डायसवरती बसलेले जज त्यांच्या दिशेनं तुम्ही चप्पल भिरकावता, बूट भिरकावता आणि निर्लज्जपणे एनआयला हा नालायक माणूस विवेक किशोर त्रिपाठी, ज्याची मानसिकता इतकी सडलेली आहे की त्या सडलेल्या मनोवृत्तीच्या माणसानं मुळात तो मला असं वाटतं की तो मनोरुग्ण असावा. असलं कृत्य फक्त मनोरुग्णच करू शकतं, कारण मनोरुग्णाशिवाय असल्या कृतींना कोणीही अंगीकारत नाही. आणि अशा सडलेल्या मनोविकृतीच्या माणसाकडनं जी काही घटना घडलेली आहे की त्यानं एका जजवरती बूट फेकण्याचा प्रयत्न केला आणि नाही सहेगा अपमान, आपला आमचा देश हिंदुस्तान सनातन नाही सहेगा, आणि अशा पद्धतीच्या घोषणा त्या ठिकाणी देण्यात आल्या. मुद्दा असा आहे की हा देश सनातनांचा आहे की संविधानावरती चालणारा आहे? To the people, by the people, for the people. लोकांनी लोकांचे लोकांसाठी निर्माण केलेलं राज्य हे आपण अंगीकारलेलं आहे. आणि असं असताना ज्या वेळेला अशा काही घटना घडतात तेव्हा त्यांना खत पाणी घालणारं कोण असतं? 2 दिवस झाले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी गप्प, तोंड बंद. देशाचे गृहमंत्री स्वतःला तडीपार असणारे, त्यांच्यावरती केसेस असणारे आपले देशाचे गृहमंत्री ज्या वेळेला शांत बसतात, गप्प बसतात, प्रश्न असा येतो की गृहमंत्री गप्प, देशाचे पंतप्रधान गप्प, देशाचे कायदा मंत्री गप्प, सुप्रीम कोर्टाचे 32 जज गप्प, संबंधित देशभरातील कोर्टातले जज हे सगळे गप्प, काही अपवाद वगळता ज्यांनी निश्चित केलाही असेल, मी सगळ्यांना सरसकट नावं ठेवत नाही, पण प्रश्न असा येतो की अशा विकृत माणसानं ज्यावेळेला जजच्या वरती बूट भिरकावावं आणि त्याचं समर्थनार्थ कोणीही काहीही बोलू नये, देशाच्या पंतप्रधानानं ब्र काढू नये, देशाच्या गृहमंत्र्यानं ब्र काढू नये, साधारण नगरसेवकावरती किंवा आमदारावरती जर काही थोडंफार वाईट आपण बोललो तर ती व्यक्ती आपल्याला संविधान दाखवते आणि आपल्याला सरळ ती जेलमध्ये पाठवते आणि जेलचे कायदे तिथले पोलीस तत्परतेनं त्या व्यक्तीला ताब्यात घेतात आणि त्याच्यावरती पुढची कार्यवाही करतात.
इथे सुप्रीम कोर्टाचे जज गवई साहेब यांच्यावरती बूट भिरकावल्यानंतर सुद्धा विवेक किशोर त्रिपाठी नावाचा छपरेल टपरेल वकील ज्यावेळेला या ठिकाणी अशा पद्धतीचं कार्य करतो आणि तरी सुद्धा कोणीही त्याच्या विरुद्ध कुठलीही कार्यवाही करत नाही, हा माजलेलापणा देशाला घातक ठरणार आहे एवढं निश्चित. संविधानात चालणारा देश आहे की मनुस्मृतीने चालणारा देश आहे हे देशानं जाहीर करावं. संविधानानं जर कायद्यानं जर चालत असेल तर आतापर्यंत त्या नालायक माणसाला, मनोरुग्णाला, नॉन बायोलॉजिकल प्राणी जो तो विवेक किशोर त्रिपाठी आहे त्याला आतापर्यंत अटक का नाही झाली? साध्या माणसावरती जर बूट भिरकावला, डीएसपी वरती जर बूट भिरकावला तर डीएसपी त्याची काय पप्पी घेणार का जाऊन? इतक्या मोठ्या जजवरती अशा नालायक माणसानं बूट भिरकावण्याचा प्रयत्न केला आणि नहीं सहेगा हिंदुस्तान, सनातन का अपमान, अशा पद्धतीने जर तुम्ही तिथे वागत असाल तर हा देश कुठे चालला हे मला सांगण्याची आवश्यकता नाहीये. भविष्यात जर तुम्हाला श्रीलंकेसारखी परिस्थिती, नेपाळसारखी परिस्थिती आपल्या भारतामध्ये उद्भवली तर याला सर्वस्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, कायदेमंत्री आणि बाकीचे समस्त त्यांचे मंत्रीगण आणि त्यांचे जे टपरेल छपरेल जे काही लोक असतील हे सगळे त्या गोष्टीला जबाबदार असतील. कायद्याचं राज्य या देशामध्ये आहे की नाही हा एक खूप मोठा प्रश्न येतो. आणि अशा पद्धतीने जर कायद्याचं राज्य सोडून दुसरेच कायदे जर तुम्ही लागू करत असाल तर हे जाहीर करा लवकरात लवकर, लोकांना वेड्यात काढू नका. महासत्तेच्या दिशेने जाणारे आणि महासत्तेच्या गप्पा मारणारे पंतप्रधान किती पोकळ आहेत या एका घटनेवरनं दिसून येतं की आपल्या देशाचे खुद्द सुप्रीम कोर्टाचे जज ज्या वेळेला त्या ठिकाणी सुरक्षित नसतील तर तुम्हा आम्हा लोकांची काय व्यथा होणार आणि आपली काय स्थिती होणार भविष्यामध्ये, याकडे जरा डोळसपणे बघा. आतापासूनच आपल्याला बघावं लागेल, कारण काही दिवसानंतर अशा गोष्टी, अशा विकृत गोष्टी अजूनही जोरामध्ये फोफावतील. काही लोकांचं तर असं म्हणणं आहे की त्यांना फक्त चप्पल फेकली, बूट फेकली आणि तो नालायक माणूस विवेक किशोर म्हणत होता की 16 तारखेपासून माझ्या मनात मला ईश्वर संदेश देत होता आणि ईश्वराचा संदेश माझ्यापर्यंत येत होता की तू आतापर्यंत गप्प कसा? श्रीकृष्णाचा अपमान करणारा गवई जो आहे त्याला त्याच्यावरती तू का काही ना कार्यवाही करत नाही असं मला रोज ना माझ्या स्वप्नामध्ये येत होते. असा हा माणूस नालायक माणूस बोलला, नॉन बायोलॉजिकल प्राणी हा नालायक माणूस, मनोरुग्ण विवेक किशोर त्रिपाठी नावाचा छपरेल आणि टपरेल वकील, ज्याची काहीही लायकी नसलेला हा वकील ज्या वेळेला जजच्या वरती बूट फेकण्याचं कृत्य करतो याचा त्रिवार निषेध करायलाच हवा. आणि आतापर्यंत किती लोकांनी निषेध केला हा खूप मोठा प्रश्न आहे. अशा पद्धतीने जर ना हे कृत्य होत असेल तर जनता कुठे सुरक्षित राहणार हा एक खूप मोठा प्रश्न येणार आहे. ज्यावेळेला न्यायालय सुरक्षित नाही, न्यायालयामध्ये न्याय आणि अन्याय या दोन्ही गोष्टी एकत्रित नांदतायत की काय असा प्रश्न माझ्या मनात निर्माण होतो.
या गोष्टीसाठी समस्त प्रत्येक माणसानं, प्रत्येक नागरिकानं, प्रत्येक वकिलानं, वकील इथे येतात, हजारो लाखो वकील आपापलं उदरनिर्वाह करण्यासाठी आतमध्ये येतात. मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की 2 दिवस झाले, तुमच्या मनाला ठेस लागली नाहीये का? वकिलांना इतकं साधं प्रकरण वाटतंय का हे? सुप्रीम कोर्टाच्या जजवरती ज्या वेळेला एक नालायक माणूस बूट फेकण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही खुशाल निर्लज्जपणे कोर्टात येऊन आपापलं काम करता, अशा पद्धतीचं तुमचं कामकाज होतं. फक्त पोट भरणे नव्हे, काही दिवसानंतर पोट पोट फाडून हे बाहेर काढतील तुमचा कोथळा. फक्त अफजल खानाचा कोथळा छत्रपती शिवाजी महाराजांनी काढलेला नव्हता, तर त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी समस्त नालायक प्रवृत्तीचा कोथळा त्यांनी त्यावेळेला बाहेर काढलेला होता, हे लक्षात घ्या. त्याचं प्रतीक फक्त अफजल खान होता. अफजल खान हा नालायक प्रवृत्तीचा माणूस होता. त्याचा कोथळा छत्रपती शिवाजी महाराजांनी बाहेर काढला, तर ते नालायक आणि नीच प्रवृत्तीचा कोथळा छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी काढला होता. अशाच पद्धतीचे हे नालायक प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांचा सुद्धा आता हा कोथळा बाहेर काढण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. समर्थन करण्याची काही एक आवश्यकता नाहीये. देशाचे पंतप्रधान ज्या वेळेला समर्थन करतात काहीही बोलत नाहीत, देशाचे गृहमंत्री काहीही बोलत नाही, याचा अर्थ म्हणजे काय? तुमचं याला समर्थन आहे का? कायद्याचं राज्य आहे की नाही? संविधानावरती चालणारं राज्य आहे की नाही? की तुम्ही मनुस्मृती लादलेली आहे? हे स्पष्ट करा. जनतेला अंधारात ठेवू नका. 4-2 लोक फक्त जर हे काही कृत्य करत असतील तर त्याला वेळीच आवर घाला, अन्यथा देशाची परिस्थिती हाताबाहेर गेली तर त्याला खुद्द नरेंद्र मोदी, अमित शाह आणि संपूर्ण मंत्रिमंडळ आणि आपण या गोष्टीला जबाबदार राहणार आहोत, हे लक्षात घ्या. ही गोष्ट हाताबाहेरची आहे. एका जजचा अपमान होतो आणि दुसरे जज सगळे मूक गिळून गप्प आहेत. एकही जज बाहेर येऊन असं रस्त्यावरती येऊन आंदोलन करत नाही. त्या माणसाला, नालायक माणसाला उचला आणि आतमध्ये घाला आणि अशी इतकी कठोर शिक्षा द्या की येणारा काळ त्या गोष्टीला, त्या शिक्षेला बघून धसावणार नाही. इतर ठिकाणी तर मी हेही ऐकलेलं आहे की त्या जजवरती ना त्याला फक्त चप्पल किंवा बूट फेकण्याचा प्रयत्न केला. मी जर त्या ठिकाणी असतो तर म्हणे मी ना त्याच्यावरती थुंकलो असतो आणि त्या थुंकण्याला किती शिक्षा झाली असती तर म्हणे 6 महिने, ती मी आनंदानं भोगली असती. प्रश्न असा आहे की यांची मानसिकता इतकी वरपर्यंत जाते कशी? अशा नालायक प्रवृत्तीच्या वकिलांची ज्या वेळेला मानसिकता अशा थरापर्यंत पोहोचते तर तो वकील वकील राहत नाही, तो बखील होतो. उर्दूमध्ये बखील म्हणजे नालायक माणूस. त्या वकिलाला वकील पदावरती आणि त्याचं ते काही तो जो काही करतो त्याला काही करण्याला तो त्याचा अधिकार राहत नाही, त्याचा अधिकार काढून घ्यायला पाहिजे. फक्त मीडियामध्ये दाखवलं की त्या विवेक किशोरचं आम्ही हे केलं ते केलं, त्याला अटक केली, काही केलेलं नाहीये. तो घरात बसून सोफ्यावरती बसून ANI तो मुलाखत देत होता. नालायक आणि नीच माणूस.
निषेध करायला हवा. आतापर्यंत किती लोकांनी निषेध केला हा मनावरती आपल्या छातीवरती हात ठेवून विचारावा. वकिलांनी, जज लोकांनी, सगळ्यांनी आपल्या छातीवरती हात ठेवून हा प्रश्न आपल्या स्वतःला विचारावा की मी त्या जजचा झालेला अपमान, त्याचा मी निषेध केला का, की फक्त आपल्या रोजची ना रोजचं पोट भरण्यासाठी तारीख आहे म्हणून मी आलो कोर्टात आणि आपलं काम झालं की मी घरी जातो, उद्या परवा माझ्या अंगावरती बूट आल्यानंतर मग बघणार, मग मी केस दाखल करणार. इथपर्यंत आपल्या लोकांची ही प्रवृत्ती झालेली आहे आणि ही प्रवृत्ती घातक आहे. सध्या आपला देश स्फोटाच्या उंबरठ्यावरती आहे, कधीही स्फोट होऊ शकतो हे लक्षात घ्या. फ्रान्समध्ये झालेलं आहे, श्रीलंकामध्ये घडलेलं आहे, नेपाळमध्ये सध्या आपण परिस्थिती बघितली, चोपून काढलं पंतप्रधान पासनं, गृहमंत्र्यांपासून सगळ्यांना चोपून काढलं, हाकललं. बालेंद्र शाह नावाचा रॅपर, स्टेजवरती गाणी गाणारा आणि साधारण काही काम करणारा, तो त्या देशाचा राष्ट्रपती झाला. कार्कीला त्यांनी पंतप्रधान बनवला. इतक्या लवकर त्या ठिकाणी परिवर्तन झालं. आपल्या देशामध्ये सुद्धा ती परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. वेळीच सावध व्हा, अन्यथा त्या परिस्थितीला तुम्हाला सामोरं जावं लागेल. मी पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाचे जज साहेब गवई साहेब यांचा जो अवमान झाला त्याबद्दल मी मनापासून खेद व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतो आणि अशा पद्धतीनं पुढच्या भविष्यामध्ये अशा घटना घडणार नाहीत यासाठी सक्त ते सक्त कायदा जर निर्माण झाला आणि त्यांना जर शिक्षा झाली तर त्यांच्यावरती वचक निर्माण होईल, असा काहीतरी कायदा करावा असं मी समस्त न्यायाधीशांना आवाहन करतो. मी Sufi Sayyad, Just_Look News, Ahilyanagar, journalist. धन्यवाद.